दरम्यान प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याचा अंधारेंनी सुद्धा आता निषेध व्यक्त केला. गायकवाडांवरील हल्ल्यावरून भाजपवरती आता टीका करण्यात येते. प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याचा आता सुषमा अंधारेंनी सुद्धा निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी निषेध व्यक्त करताना भाजपवरती सुद्धा आता त्यांनी टीका केलेली आहे. दरम्यान सुषमा अंधारेंनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय आपण पाहूया. सुषमा अंधारे आपल्या एक्स पोस्टमध्ये असं म्हणतात, प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला करणारा आरोपी दीपक काटे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. भाजपचा सक्रिय पदाधिकारी पदाधिकारी तो आहे आणि सोबतच बावनकुळेंचा निकटवर्तीय सुद्धा आहे. या कामगिरीसाठी एखादी आमदारकी खासदारकी महामंडळ देऊनच टाका. भाजपच्या पात्रता चाचणी परीक्षेमध्ये पोरगा अव्वल नंबरनं पास झालाय.